गौण खनिज परवान्यासाठी पंचवीस हजार रुपयाची लाच मोजे शिवरे दिगर गावचे तलाठी श्रीमती वर्षा रमेश काकुस्ते यांनी तक्रारदाराकडून स्वीकारले. याबाबत धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने श्रीमती काकुस्ते यांनी लाच स्वीकारल्याचे कबूल केल्याचे त्यांच्यावर अटकेची कारवाई केली. अधिक वृत्त असे की तक्रारदार हे मोजे शिवरे दिगर, तालुका पारोळा येथील रहिवासी असून त्यांचा वीटभट्टीचा व्यवसाय आहे. वीट उत्पादनासाठी त्यांना मातीची आवश्यकता असल्याने मातीची वाहतूक करण्याकरिता तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धुळे एसीबीने पडताळणी केली. मात्र त्यानंतर लाचेची रक्कम तक्रारदाराच्या ओळखीच्या व्यक्तीकडून देण्याचे ठरले. यात तक्रारदाराकडील व्यक्ती सह आरोपी झाला असता परिणामी श्रीमती काकुस्ते यांना डिटेक्ट करण्यास थोडा उशीर लागला. मात्र त्यानंतर सदर लाचेची रक्कम तलाठी श्रीमती काकुस्ते यांनी तलाठी कार्यालय शिवरे दिगर येथे तक्रारदाराकडून स्वीकारल्याचे चौकशीत मान्य केले. त्यामुळे श्रीमती काकुस्ते यांच्या विरुद्ध पारोळा पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.